नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी, माझ्या पाठीमागं तुम्हाला गहू दिसतोय ना? मी जेव्हा जेव्हा गव्हाचे व्हिडिओ टाकलेत तर मी ह्यावेळेस की गव्हाला फवारणी करताना कुठली फवारणी केली आहे हे मी व्हिडिओमध्ये सांगितलं नाही आहे. तर बऱ्याच मंडळींनी मला मेसेज केले की ताई तुम्हाला आम्ही किती वेळेस विचारलं मावा पडला होता का, माव्याला कुठला फवारा मारलाय काय, तर त्याची तुम्ही आम्हाला डिटेल माहिती काहीच सांगितली नाही. तर ही माहिती न सांगण्याचं कारण म्हणजे असं आहे मंडळी की मी मुद्दाम नाही सांगितली आहे. त्याचं कारण असं झालं की पाठीमागं जेव्हा मी मेथी टाकत होते तर त्यावेळेस माझा मंडळींना सांगण्याचा उद्देश हा होता की कळायला पाहिजे सगळ्यांना की मेथीला भाव कमी असो किंवा जास्त असो, ज्यावेळेस शेतकऱ्याला मेथी टाकल्यापासून तर ती बाजारामध्ये विकायला नेण्यापर्यंत त्याच्या मागे किती शेतकऱ्याचे कष्ट असतात, तर हे मंडळींना कळावं म्हणून मी सगळे डिटेलिंग video टाकत होते. आणि ज्यावेळेस मेथीच्या भाजीचा भाव कमी झाला तर काही जणांनी इतक्या म्हणजे मनाला लागतील अशा कमेंट केल्या. तर त्यातली एक कमेंट अशी होती की हे सगळं जे आहे म्हणजे बाजारभाव जो कमी झाला आहे तर तो माझ्यामुळेच झाला आहे. मी तुम्हाला त्यातली एक कमेंट फक्त वाचून दाखवते, ती कोणी केली काय मी काही तुम्हाला सांगणार नाही. तर एका दादांनी कमेंट केली होती, ताई तुम्हीच सारखे मेथीचे व्हिडिओ टाकून किती पैसे झाले ते सांगत होतात, वाफे कसे बांधायचे, बी कसं टाकायचं, पाणी कसं द्यायचं, विकायची कशी, फायदा किती झाला, याचे सर्व माहितीचे व्हिडिओ तुम्ही बनवून टाकत होत्या. आणि हे सर्व व्हिडिओ त्या मायबाप शेतकऱ्यांनी बघितले आणि त्यांनी तुमच्या चा वाटेवरती चालून मेथी टाकली आणि त्याचा आज असा परिणाम झालाय का मेथीला भाव नाही आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावरती मेथीच्या मोठ्या मोठ्या प्लॉटवरती रोटा मारायची वेळ आलेली आहे. तर ते सगळे शेतकरी, ते सगळे मायबाप शेतकरी तुम्हाला मनापासून धन्यवाद म्हणतायत. तर खरंच म्हणजे माझ्या मनाला इतकं वाईट वाटलं. महत्त्वाचा विषय असा आहे की सगळ्यांनी माझी बघून मेथी टाकली, तर याच्या मागं म्हणजे माझे व्हिडिओ येण्याआधी शेतकऱ्यांना मेथी कशी करायची माहीतच नव्हतं का? माझा फक्त ते मेथीचे व्हिडिओ टाकण्यामागचा उद्देश एकच होता की मंडळींना कळायला पाहिजे, सगळ्यांना जे शेतकरी नाही आहेत ना त्यांना पण कळायला पाहिजे मेथीच्या भाजीला भाव कमी असो किंवा जास्त असो, म्हणजे मेथीची भाजी अगदी स्वस्त जरी मिळत असली तरी शेतकऱ्याला ती मेथीची भाजी उगवण्यासाठी तिला बाजारामध्ये विक्रीला आणेपर्यंत तेवढेच कष्ट करावे लागतात आणि ज्यावेळेस भाजीला भाव जास्त असतो ना तेव्हा पण तेवढेच कष्ट करावे लागतात. शेतकऱ्याच्या कष्टामध्ये कुठल्याही प्रकारचा फरक होत नाही, फरक होतो तो फक्त त्या भाजीच्या किमतीचा. हे त्यामागचं सांगण्याचा माझा उद्देश होता. पण आता काही जणांनी म्हणजे डायरेक्ट असं असं अशा अजून बऱ्याचशा कमेंट होत्या, ही एकच मी तुम्हाला वाचून दाखवली आहे. तर म्हणजे मला असा प्रश्न पडतो की माझे व्हिडिओ बघून शेतकरी शेती करायला लागले का? आणि जर समजा मी एखाद्या गोष्टीवरती असा डिटेलचा व्हिडिओ बनवला की पूर्ण त्याची माहिती दिली, आता गव्हाचं जर आपण उदाहरण घेतलं, मी जर सांगितलं शेतकरी बंधूंना की आता मावा पडलाय, हा हा फवारणी आम्ही केलेली आहे, तर काही जण ह्या उद्देशाने पण मला कमेंट करतात की हा हा तूच मोठी शेतकरी आली, तू पहिल्यांदा शेती करती, इन मी दोन एकर आहे त्याच्यात एवढ्या उड्या मारिती, आमच्या तर दहा दहा एकर आहे, आम्ही तर किती उड्या मारायला पाहिजे. तर ज्यांच्याकडे भरपूर शेती आहे चांगली गोष्ट आहे. आता आमच्या नशिबाने आमच्याकडे दोनच एकर आहे आणि त्या दोन एकरामध्ये आम्ही आमच्या कष्टाचं पिकवतोय मस्त छान. आणि मला आलेले अनुभव मला सगळ्यांसोबत शेअर करायला आवडतात, म्हणून मी त्याचे व्हिडिओ बनवून सोशल मीडियावरती टाकत होते. पण आता अशा काही कमेंट आल्यानंतर खरंच असं वाटायला लागले की माझे व्हिडिओ बघून खरंच शेतकरी बंधूंचा काही लॉस होतोय का, त्यांचा तोटा होतोय का, ते माझे व्हिडिओ बघून पिकं करतायत का, तर हा प्रश्न मला पडायला लागलाय. तर मी माझी चूक जी आहे ती सुधारून घेते की पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ टाकत नाही आहे मी गव्हाच्या याच्यातच. आता पूर्ण मी व्हिडिओ टाकले नाही तर बऱ्याच मंडळींनी कमेंट केली, आम्ही तुम्हाला किती वेळेस विचारलं की खत कुठलं मारले, काय मारले. तर मंडळी खत कुठलं पीक केलं आपण हे जर तुम्ही कृषी सेवा केंद्रावाल्यांना सांगितलं तर ते तुम्हाला पूर्ण त्याची माहिती देतात. आणि त्याचबरोबर आपल्या पिकावरती कुठला रोग आला हे जरी तुम्ही त्यांना सांगितलं तर ते आपल्याला त्याच्यावरती कुठली फवारणी करायची, कुठल्या वेळेला कुठलं खत टाकायचं ही सगळी माहिती देत असतात. तर ह्या सगळ्या कारणांमुळे मी <clears throat> व्हिडिओमध्ये सगळी डिटेल माहिती सांगायची बंद केली आता. आणि शक्यतो इथून पुढेही मी फक्त पीक कुठलं केलंय, त्याला फवारणी करतोय वगैरे एवढंच सांगणार आहे. पूर्ण पिकाबद्दलची माहिती मी सांगणार नाही आहे. त्याचं कारण असं आहे की माझ्यापेक्षा पण भरपूर अनुभवी शेतकरी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तसंच आपल्या घरातही जी वयस्कर मंडळी आहेत ते आधीपासून शेती करतात, तर त्यांच्या अनुभवातून आपल्याला अनुभव मिळत असतो, बरोबर आहे की नाही? जर माझं काही चुकलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.